आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आष्टा परिसरातून यामाहा दुचाकी चोरणाऱ्या सोलापूरच्या सराईत गुन्हेगाराला अटक, बारा वाहने जप्त, सांगली एलसीबीची कारवाई. आष्टा येथून यामाहा दुचाकी चोरणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली. त्याच्याकडून सात लाख वीस हजाराची बारा वाहने जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. संकेत तानाजी ढगे वय एकवीस, राहणार निंबोणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असं अटक केलेल्याचं नाव आहे. जिल्ह्यातील दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केलं होतं. पथकातील विक्रम खोत, उदय माळी, बंडा नागणे यांना एक तरुण विना क्रमांकाची यामाहा दुचाकी घेऊन बावची फाटा परिसरात थांबल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून ढगे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे दुचाकीबाबत चौकशी केल्यावर त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. कसून चौकशी केल्यावर त्याने सांगली शहरातील विविध ठिकाणी तसेच आष्टा परिसरातून बारा दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याला अटक करून अकरा गुन्हे उघडकीस आणत पथकाने बारा दुचाकी जप्त केल्या. त्याला सांगली शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सागर लवटे, महादेव नागणे, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, अनिल कोळेकर, अमर नरळे, उदय माळी, संदीप नलावडे, विक्रम खोत, केरबा चव्हाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांच्या पथकाने ही कारवाई केली.